आज एक जून एक जूननंतर आर टी ओच्या नियमामध्ये बरेचसे बदल होणार आहेत असं बऱ्याचशा पेपरमध्ये, अगदी नामवंत अशा सकाळ पेपरमध्ये सुद्धा बातम्या आलेल्या आहेत. यूट्यूब किंवा सोशल मीडियावरती इन्फ्लुयन्स मोठा असणाऱ्या लोकांनीसुद्धा बरेच मोठे मोठे व्हिडिओ बनवून काय होणार आहे तर एक जूनपासून तुम्ही जिथं गाडी शिकताय त्या ड्रायव्हिंग स्कूलमध्ये जाऊन तुम्हाला तिथंच तुम्हाला टेस्ट द्यायची आहे, तिथंच तुम्हाला परमनंट लायसन्ससुद्धा मिळणार आहे. अशा गोष्टी तिथं झालेल्या आहेत, आलेलं आहे, शासनाकडून पण सर्क्युलर आलेलं आहे. पण त्याच्यामध्ये सगळ्यात मोठी गोम अशी आहे की त्या ड्रायव्हिंग स्कूलकडे कमीत कमी दोन एकर जागा असावी. म्हणजे पुणे मुंबईसारख्या शहरामध्ये दोन एकर जागा एका ड्रायव्हिंग स्कूलकडं असणं स्वाभाविकच आजच्या तारखेला एक जूनला तरी कुठंही शक्य झालेलं नाही. कदाचित अजून त्यामध्ये काहीतरी नियमामध्ये बदल होईल. जर असे काही नियम असतील तर आम्ही ड्रायव्हिंग स्कूल मालक त्यासाठी तयार आहोत. काही बदल घडले, काही सूचना झाल्या तर आम्ही त्यासाठी पूर्णपणे सक्षमपणे उभे आहोत. आत्ता तूर्त तरी जुन्या पद्धतीनेच तुमचे लायसन्स, जुन्या पद्धतीनंच तुमच्या टेस्ट होणार आहेत. जसं पूर्वी तुम्ही आर टी ओच्या ॲप वापरून लर्निंगची परीक्षा देऊ शकत होते, आर टी ओमध्ये जाऊन परीक्षा देऊ शकत होते. Pimpri I D T R येथे परमनंट टेस्ट होणार होत्या, फुलेनगर इथं टेस्ट होणार होत्या, तिथंच टेस्ट होणार आहेत, वेगळं असं काही नाही. धन्यवाद मित्रांनो.